नमस्कार, HP लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना दोन्ही कोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे, त्यामुळे यंदाची दिवाळी त्यांची गोड होणार आहे. तर दुसरीकडे जे चार्जशीट जी आहे संपूर्ण ईडीची आमच्या हाती लागलेली आहे आणि या चार्जशीटमध्ये जे आहे धक्कादायक पुरावे समोर आलेले आहेत. खूप सारे पुरावे आम्ही तुमच्याकडे वेळोवेळी सादर करणार आहोत, परंतु आज फक्त बोलणार आहोत भारती Anil Pawar यांच्या संबंधात. भारती Anil Pawar या अनिल कुमार पवार यांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा महिन्याचा पगार तुम्ही ऐकाल तर थक्क व्हाल, जवळपास 85 लाख रुपये त्यांचा महिन्याचा पगार आहे. हे आम्ही नाही सांगत, हे स्वतः भारतीताई पवार यांनी ईडीला दिलेल्या जबाबात म्हटलेलं आहे. Anil Pawar यांनी काय केलेलं आहे, जो आरोप त्यांच्यावर आहे की त्याने बनावट कंपन्या बनवल्या आणि त्या कंपन्यामध्ये आपल्या मिसेसला पार्टनर दाखवलं आणि तो पैसा जो आहे की व्हाईट केला, असा त्यांच्यावर आरोप आहे. त्यांना पगार कसा मिळतो त्याबद्दल थोडक्यात आधी बोलूया. त्यांनी जबाबामध्ये, मतलब भारतीताई यांनी जबाबामध्ये असं म्हटलेलं आहे, MS BSR Realty यांच्याकडून दर महिन्याला 20 ते 25 लाख रुपये प्रति महिना यांना पगार येतो. दुसरी एक कंपनी आहे MS Janardan agro service, त्या कंपनीतून देखील त्यांना 20 ते 25 लाख रुपये महिना पगार येतो. तर तिसरी कंपनी आहे त्यांच्या मुलीच्या नावाने MS Shrutika Enterprises, त्या कंपनीच्या माध्यमातून 30 ते 35 लाख रुपये महिन्याला पगार येतो. एवढंच नाही तर त्यांच्याकडे 6 एकर जमीन त्यांच्या नावावर आहे आणि त्या जमिनीतून जवळपास त्यांना 60 लाख रुपये वार्षिक ॲन्युअल इन्कम मिळतं. अशा 6 एकरमध्ये ते काय पिकवतात ते कळत नाही की त्यांना 60 लाख रुपये उत्पन्न मिळतं. सर्वसामान्य शेतकरी जर आपण पाहिला तर वादळ येतं, वारा येतो, पाऊस येतो, कधी कधी आसमानी संकट, तुफानी संकट येतं, त्यावेळी तो लॉसमध्ये असतो, परंतु हे कशा काही प्रॉफिटमध्ये ते काही कळू शकलं नाही, असं तो तपासाचा भाग आहे. म्हणजे जवळपास वर्षाचा जर आपण हिशोब लावला तर 11 करोडच्या आसपास त्यांची मंथली इन्कम आहे असं हे त्यांनी जबाबामध्ये म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे त्यांनी कुठच्या कंपन्या बनवलेल्या आहेत, Money Laundering कायदा 2002 अंतर्गत त्यांनी ही पुढे त्यांना स्टेटमेंटसाठी बोलवलं होतं. जवळपास 2 ते 4 वेळा त्यांना बोलवलं आणि त्यांनी काय स्टेटमेंट दिलेलं आहे, त्यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं आहे की MS Janardan agro service private limited या कंपनीमध्ये 20 लाखाची त्यांनी गुंतवणूक केली आणि धंदा सुरू केला. कुठलाही आपण बिझनेस करतो तर आपण 5 लाख, 10 लाख, 20 लाख, 50 लाखाने करतो आणि Bharti Pawar यांच्या मिसेसने 20 लाखाने हा आपला धंदा सुरू केला आणि त्या फर्ममध्ये त्या 90% भागीदार होत्या, म्हणजे जनार्दन ॲग्रो सर्व्हिसमध्ये त्या 90% भागीदार होता आणि उरलेल्या 10% त्यांचा भाऊ मिलिंद पगार हा देखील पागर हा त्यांचा भाऊ आहे सक्का, तो देखील त्याच्यामध्ये पार्टनर 10% होत्या आणि त्याने फक्त 2 लाखाची गुंतवणूक केली आणि भारतीताईंनी जवळपास 20 लाखांची गुंतवणूक केली आणि या संस्थेच्या माध्यमातून 20 ते 30 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मिळत असल्याचं Bharti Pawar यांनी सांगितलं. तर दुसरी कंपनी आहे MS BSR Realty. या संदर्भात त्यांनी सांगितलं की ही तिची आणि तिच्या आईची पार्टनरशिपमध्ये कंपनी आहे. त्यांच्या आईचं नाव आहे कुमुदिनी पागर, त्यांचा अनुक्रमे 90% आणि 10% भाग आहे, म्हणजे त्याही कंपनीत त्या 90% आहेत. म्हणजे प्रश्न उपस्थित झालेला आहे की भारतीताई या 100% पार्टनर का होत नाही, 10% आपल्या नातेवाईकांना का बनवतात?
आणि या संस्थेमधून होणारे वार्षिक उत्पन्न तिला लक्षात नाही असं तिने जबाबात म्हटलेलं आहे. जनार्दन अरुण पवार या फर्ममध्ये काम करतात आणि आम्ही त्यांना महिन्याला 50,000 रुपये पगार देतो. हे जनार्दन अरुण पवार हे अनिल कुमार पवार यांच्या जवळचे नातेवाईक असल्याचं बोललं जाते. तर तिसरी कंपनी जी आहे MA Shrutika Enterprises, म्हणजे ही श्रुतिका ही त्यांच्या मुलीचं नाव आहे आणि मुलीच्या नावाने त्यांनी ही कंपनी बनवलेली आहे. आणि या संदर्भात तिने सांगितलं की या फर्ममध्ये 3 भागीदारांची नावं आहे, म्हणजे 3 पार्टनर आहे श्रुतिका एंटरप्राइजेसमध्ये आणि ते 3 पार्टनर कोण आहे मला आठवत नाही. आणि ती या फर्मच्या साईडला फार क्वचित भेट देते. तुम्ही जर एखादा बिझनेस चालू करता, तुम्ही पैसे गुंतवता, तर तुम्हाला तुमच्या पार्टनरचं नाव तरी लक्षात असतं, परंतु भारतीताईंनी चक्क जबाबात सांगितलंय की ह्या कंपनीत पार्टनर कोण आहे ते मला माहीत नाही. मग ह्या कंपन्या बनवल्या कोणी, ह्या कंपन्या चालवतो कोण, हा देखील प्रश्न विचार करायला लावणार आहे. तर चौथी कंपनी आहे MS Tritech contract LLP संदर्भात तिने सांगितले या संस्थेमध्ये अजूनही कोणतंच काम सुरू झालं नाही. ही संस्था भूमी विकास आणि बांधकामाच्या कामासाठी स्थापन करण्यात आली आहे आणि तिच्या मुलींना या संस्थेत भागीदार करण्यात आलेलं आहे. म्हणजे कंपनी जस्ट स्थापन झाली असावी, कारण त्यांनी असं म्हटलंय की अजून काम सुरू झालं नाही. पाचवी कंपनी आहे MS Anmol Buildcon. या संदर्भात तिने सांगितले की 2005 साली भूमी विकासाच्या उद्देशाने ही कंपनी स्थापन झाली आणि या संस्थेतराची भागीदारांची नावं तिला माहीत नाही. म्हणजे ही दुसरी कंपनी अशी आहे की यामध्ये कोण पार्टनर हे भारतीताईंना माहीत नाही, कसं असू शकतं काय माहिती. आणि ही संस्था तिचा भाऊ मिलिंद पागर यांनी स्थापन केले असंही त्यांनी सांगितलं आहे. सहावी कंपनी आहे MS Vithai Weaves Private Limited, ही जळगावला आहे. त्यांनी सांगितलं यामध्ये श्री कैलास पाटील यांचा 79% हिस्सा आहे, प्रवीण पाटील यांचा 10% हिस्सा आहे आणि श्रुतिका यांचा 11% हिस्सा आहे असं ह्या जबाबामध्ये म्हटलं आहे. जबाबात त्यांनी हेही सांगितलं आहे की त्यांना 2 मुली आहे, श्रुतिका आणि रेवती, ह्या सध्या कॉलेजमध्ये शिकतात. श्रुतिका MD अभ्यासक्रमासाठी शिकते आणि तिची वार्षिक फी आहे 27 लाख रुपये. तर रेवती फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते आणि तिची फी आहे 24 ते 25 लाख रुपये. म्हणजे पवार कुटुंबियांनी आपल्या मुलींना उच्च शिक्षण दिलेलं आहे हे देखील या जबाबावरून कळतंय. नंतर तिने सांगितले आहे की 27 लाखांचं जे आहे आम्ही लोन उचललं होतं MS Sanjeevani developers Pune यांना परतफेड म्हणून यांनी आम्हाला कर्ज दिलं होतं आणि संजय देशपांडे अनिल पवार यांचे कौटुंबिक मित्र आहे आणि 4 ते 5 महिन्यापूर्वी MS संजीवनी डेव्हलप करून 30 लाखांचे व्याजमुक्त कर्ज घेतलं होतं आणि हे कर्ज संजीवनी ग्रुपच्या 2 युनिट्सकडून घेतलं होतं. नववा पॉईंट त्यांनी सांगितलेला आहे की यशविन जीवन आर्किटेक्ट आणि Orchid Private Limited cooperative housing society ही जी पुण्याला ही बिल्डिंग आहे आणि ह्या बिल्डिंगमध्ये 1001 आणि 1007 असे त्यांचे 2 फ्लॅट त्यांनी खरेदी केले होते. आणि हा प्रोजेक्ट जो आहे ज्या प्रोजेक्टमध्ये 4 इमारती ज्या आहेत की पवारांनी बांधल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं की दोन्ही फ्लॅट नंतर विकले आणि ती जी काय अमाऊंट आली ती GST डेव्हलपरला आम्ही जमा केली. त्यांनी सांगितलंय की जमीन तिच्या नावाने विकत घेतली. तिने ऑर्किड सोसायटीमधील जमीन खरेदीसाठी 15 ते 20 लाखांचा धनादेशाचा भरणा म्हणजे DD, धनादेश म्हणजे DDचा भरणा केला.
या बांधकामाचा प्रकल्प MS संजीवनी डेव्हलपर्सकडे देण्यात आला. 2 फ्लॅट 2018मध्ये Bharti Pawar यांच्या नावाने मंजूर झाले आणि 2021 साली त्यांनी हे फ्लॅट विकून टाकले. तर 11वा पॉईंट त्यांनी सांगितला, यशविन जीवन प्रकल्पाव्यतिरिक्त त्यांनी आणखीन एका जमिनीत गुंतवणूक केली होती आणि ही जमीन MA Kushika Sanjeevani developers या संजीवनी डेव्हलपर्सच्या भागीदारी संस्थेने प्रकल्प विकासासाठी खरेदी करण्यात आली होती आणि ही जमीन त्यांनी 3,09,800 रुपये ह्या जमिनीमध्ये त्यांनी गुंतवली होतं असं जबाबात त्यांनी म्हटलेलं आहे. तर 12वा पॉईंट असा आहे की MS SSP venture संदर्भात त्यांनी सांगितले की 43.21 लाखांचा DD MSHSP व्हेंचर्समध्ये गुंतवणूक केली न्यू फ्रंट रिअल्टी या प्रकल्पासाठी. म्हणजे हा नवीन प्रकल्प राबवत होते न्यू फ्रंट रिअल्टी, त्यासाठी त्यांनी 43 जे आहे की लाख रुपये इन्व्हेस्ट केल्याचं त्यांनी ह्या जबाबात म्हटलेलं आहे. 13वा पॉईंट त्यांनी सांगितलं आहे की ही शोध मोहीम राबवण्याच्या 2-3 दिवस आधी, म्हणजे हे जे काही सर्च ऑपरेशन सुरू होतं त्यावेळी त्यांनी सर्व आपल्या मोबाईलचं व्हॉट्सअप चॅट डिलीट केलं होतं आणि शोध मोहिमेनंतर लगेच तिला जनार्दन पवार यांच्याकडून 1,02,000 किमतीचा नवीन आयफोन मिळाला होता, हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांना कोणी आयफोन मागितला नव्हता, पवार यांच्याकडे किंमत व नोंद न करता, म्हणजे ज्या दिवशी सर्च ऑपरेशन झालं त्या सर्च ऑपरेशनच्या आधी त्यांना माहीत होतं की आता साहेब ईडी आतमध्ये येणार असेल म्हणून त्यांनी सर्व चॅटिंग डिलीट केले, परंतु जनार्दन पाटील यांनी 1,02,000 किमतीचा नवीन कोरा आयफोन त्यांना गिफ्ट केलेला आहे. आणखीनही काही गोष्टी याच्यामध्ये तिने सांगितलंय की MS Janardan agro या फार्ममध्ये कृषी उत्पादनाची विक्री केली जाते, परंतु सामान्य उत्पादनाची माहिती देऊ शकली नाही. तिने सांगितले की सर्व उत्पादने मिलिंद पगार यांच्या मार्फत विकली जातात आणि दुकानं त्यांच्या ताब्यात आहेत. तिने सांगितले की काम न करता दरमहा मला 20 ते 25 लाख रुपये पगार मिळतो. मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी आपल्या जबाबात सांगितलं कुठल्याही प्रकारचं काम न करता मला 20 ते 25 लाख रुपये MS Janardan ॲग्रोमधून दर महिन्याला मिळतात. म्हणजे सर्वसामान्य माणूस ट्रेनचे धक्के खात मुंबईला जातो, घाम गाळतो आणि त्याला किती पैसे मिळतात, त्यांना काही काम न करता फक्त एका कंपनीतून 25 ते 30 लाख रुपये मिळतात. हे आम्ही नाही सांगत, हे भारतीताईंनी आपल्या जबाबात स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलंय की MS Janardan agro या बँक खात्याचे संचालक तिने स्वतः तिचा पती आणि तिचा भाऊ करतात. ती रिकामे चेक साईन करून ठेवते आणि तिचा भाऊ मिलिंद पगार हे नेहमी पेमेंट करण्यासाठी चेकबुकचा वापर करतात. म्हणजे ह्या स्टेटमेंटवरून हे सिद्ध होते की हाही फक्त बोलकी बाहुली होती आणि सर्व काही ऑपरेट तिचा पती आणि तिचा भाऊ हा करत होता. ही ब्लँक चेक साईन करून ठेवायच्या. तुम्ही आम्ही देखील आपल्या अकाउंटमध्ये थोडेसे जरी पैसे असतील तर आपण ब्लँक चेक सहसा ठेवत नाही, परंतु एवढ्या यांच्या अकाउंटमध्ये पैसे असताना विश्वासाने ब्लँक चेक्स हे ठेवत होते. त्यामुळे हा यामागचा बोलविता धनी कोण हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. 17वा पॉईंट असा आहे की MS BSR Realty bank खात्याच्या बाबत त्याने सांगितलंय की जनार्दन पवार यांना सही केलेले चेक्स देते, आवश्यकतेनुसार ते वापरतात. BSc रिअल्टीच्या कार्यालयाबाबत विचारल्यास त्यांनी सांगितले की नोंदणीकृत पत्त्याशिवाय इतर कोणतेही कार्यालय चालवती सांगू तिला माहीत नाही आणि श्रुतिका आणि सिद्धराम अपार्टमेंट अंतर्गत किती फ्लॅट बांधले गेले याचीही त्यांना माहिती नाही.
त्यामुळे ईडीने जे प्रश्न चॅटिंगनुसार काढले त्या अनेक प्रश्नांची उत्तरं जी आहेत भारतीताई देऊ शकल्या नाही, त्यामुळे त्या देखील प्रश्न संशयास्पद आहेत. तिने सांगितलं आहे की BSR रिलेटिव्हकडून दरमहा 20 ते 25 लाख रुपये मिळतात, जनार्दन पवार यांना 35,000 रुपये देतात. आणि तिला ईडीने विचारलं की तुमच्या कंपनीचा टर्न ओव्हर किती, म्हणजे एवढा मोठा बिझनेस तुम्ही चालवता, 4-4 5-5 कंपन्या तुमच्याकडे आहेत, म्हणजे तुमच्या हाताखाली माणसं असणार. तर त्यांनी सांगितलं की मला माझ्या कंपनीचा टर्न ओव्हर माहीत नाही. 19वा आणि शेवटचा पॉईंट असा आहे की MS Shrutika enterprise संदर्भात तिने सांगितले की तिने या संस्थेतील कामगारांची संख्या माहीत नाही. तिने सांगितले की प्रकल्पांना 2019मध्ये कंपनी सुरू झाल्यापासून फक्त 1-2 वेळा भेट दिली आहे आणि आनंद कापडणीस हे सर्व अकाउंटिंग पाहतात आणि हेच त्यांना सर्व माहिती आहे. एवढंच नाही तर तिला श्रुतिका एंटरप्राइजेसकडून दरमहा 30 ते 35 लाख रुपये पगार मिळतो. आणि असेही म्हटलं आहे की ईडीला संशय होता की तुमची खदान आहे, दगड फोडण्याच्या व्यवसायाच्या यंत्राच्या बाबत तिला कुठलीच माहिती नाही. असे जवळपास 18 पॉईंटचं स्टेटमेंट जबाब जे आहेत की भारतीताई Anil Pawar यांनी ईडीला दिलेला आहे. आणि धक्कादायक खुलासा याच्या म्हणजे जवळपास 85 लाख रुपये महिन्याला पगार आणि शेतीचं उत्पन्न देखील 60 लाख, म्हणजे जवळपास 11 करोडच्या आत आसपास जे आहे की भारतीताई महिन्याला कमवत होत्या. म्हणजे तसं बघायला गेलं तर पवार साहेबांच्या अधिकृत कमाईपेक्षा त्यांच्या पत्नीचीच कमाई ही जास्त आहे. त्यामुळे एकंदर तर दुसरीकडे हा देखील प्रश्न विचार करायला लावतो. भरपूर सारे जबाब जे आहेत, धक्कादायक जबाब या संपूर्ण बुक्समध्ये आहेत, ज्या चार्जशीटमध्ये आहेत. वेळोवेळी हे आम्ही तुम्हाला या चार्जशीटमध्ये काय दाखवणार. आज सध्या आपण ह्या संपूर्ण चार्जशीट प्रकरणावर इथेच थांबणार आहोत, कारण वेळोवेळी कायच माहिती समोर ते देखील पाहावं लागणार. आर्किटेक्टची भूमिका काय होती, आणखीन खाजगी लोकांची काय भूमिका होती ते देखील तुम्हाला सांगा. त्यामुळे हा गोष्ट तुम्ही आता लक्षात ठेवा की 85 लाख रुपये महिन्याला एका आयुक्ताची मिसेस कमवते, म्हणजे ह्या भ्रष्टाचाराचा पैसा असावू शकतो असा कदाचित आमचा अंदाज आहे. हा अंदाज तुम्हीच लावा आणि तुम्हीच सांगा आता पुढे काय, या आमच्याकडे शब्द नाही आहे सगळ्यासाठी बोलायला. त्यामुळे आज आम्ही इथेच थांबतोय. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.